तर आज आपल्या सर्व मराठा बांधवांसाठी, आपल्या सर्व मराठा समाजासाठी आनंदाचा क्षण आहे. आज आहे 2 सप्टेंबर. तर सर्व मराठा समाजासाठी आनंदाचा क्षण आहे, आनंदाची बातमी आहे. आपले 4-5 दिवस झाले मुंबई येथे माननीय मनोज जरांगे पाटील दादा यांच्या आझाद मैदान मुंबई येथे प्रचंड मराठ्यांचा मोर्चा चालू होता. तर त्या प्रचंड मोर्चाला असे भरभरून यश आलेले आहे, आरक्षण आपल्याला मिळालेलं आहे. तर तुम्हाला मी डिटेलमध्ये सांगणार आहे. तर हैद्राबाद गॅजेटियर म्हणजे काय पूर्ण, की हैद्राबाद गॅजेटियर मधील नोंदी विचारात घेऊन मराठा समाजाच्या पात्र व्यक्तींना कुणबी किंवा मराठा, कुणबी किंवा कुणबी मराठा जातीचे प्रमाणपत्र देण्यासाठी कार्यपद्धती विहित करण्याबाबत महाराष्ट्र शासन सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग शासन निर्णय तर आजच लागू झालेला आहे, दिनांक 2 सप्टेंबर 2025 पासून. तर महाराष्ट्रात अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, विमुक्त जाती, भटक्या जमाती, इतर मागास वर्ग व विशेष प्रवर्ग, विशेष मागास प्रवर्ग जातीचे प्रमाणपत्र देण्याचे व त्याचे पडताळणीचे विनिमय अधिनियम 2000. तर महाराष्ट्र अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, विमुक्त जाती, भटक्या जमाती व इतर मागास वर्ग व विशेष मागास प्रवर्ग जातीचे प्रमाणपत्र देण्याचे व त्याचे पडताळणी विनिमय सुधारणा नियम 2024, दिनांक 18 जुलै 2024. महाराष्ट्रातील मराठवाडा हा एक वैविध्यपूर्ण असून ऐतिहासिक, सामाजिक व सांस्कृतिक ठेवा असणारा प्रदेश आहे. मराठवाड्यातील सामाजिक, भौगोलिक आणि प्रादेशिक परिस्थिती उर्वरित महाराष्ट्रापेक्षा वेगळी आहे. महाराष्ट्राच्या मध्य विभागात असणारा हा भौगोलिक प्रदेश संतांची भूमी म्हणून पूर्ण देशभर प्रसिद्ध आहे. मराठवाड्यात इतिहासकालीन प्रसिद्ध अशा सातवाहन राजाने राज्य केले आहे. पैठण प्रतिष्ठित ही त्याची राजधानी होती. यानंतर वाकट, चालुक्य, यादवकालीन अशा पराक्रमी घराण्यांनी मराठवाडा आणि परिसर राज्य केले होते. देवगिरीचा इतिहास किल्ला हा या राज्याचे शौर्य आणि सामर्थ्याचे प्रतीक म्हणून आज सुद्धा त्याचा दिमाखाने उभा आहे. अशा या अतिशय प्राचीन आणि ऐतिहासिकदृष्ट्या समृद्ध वारसा असणारा मराठवाडा दिनांक 17 सप्टेंबर 1948 साली भारतात विलीन झाला. या काळात या संतभूमीतून औंढ नागनाथ, घृणेश्वर, परळी वैजनाथ, माहूरगड, तुळजापूर, पैठण, आपेगाव, नरसी, नामदेव व तेर अशी समृद्ध तीर्थक्षेत्रे निर्माण झाली. जगभरात प्रसिद्ध असणारे आणि वैविध्यपूर्ण कलाकल्पने नटलेले अजिंठा वेरूळ येथील लेणी आहेत. तर मराठवाड्याच्या ऐतिहासिक भूमीतून संत श्रेष्ठ नामदेव, निवृत्ती, ज्ञानेश्वर, सोपान, मुक्ताबाई, गोरा कुंभार, जनाबाई, जगमित्र, नागा एकनाथ, सेनास न्हावी व जनार्दन स्वामी अशा महान संतांनी या भूमीवर सहनिष्ठा भगवान भागवत धर्माचा प्रसार, भूतदया, समानतेचा संदेश दिला आहे. तसेच श्री गुरु गोविंद.
सिंधजी यांची समाधी नांदेड येथे असून त्या ठिकाणी शीख धर्मीय मोठ्या प्रमाणात दर्शनाकरता येत असतात. या कारणाने मराठवाड्यात आज सुद्धा सर्व धर्म समभावाचे विन कायम आहे. मराठवाड्यातून मुख्यत्वे गोदावरी, पूर्णा व मांजरा या नद्या वाहत असतात. या नद्याने यातील जनजीवन काही प्रमाणात समृद्ध केले आहे. गोदावरी ही महाराष्ट्राची जीवनदायिनी असून मोठ्या प्रमाणात नागरिक समूह या नदीच्या तीरावर वसलेले आहेत. तर असा हा मराठवाड्यात महाराष्ट्र दिनांक 1 नोव्हेंबर 1956 रोजी, दिनांक 1 नोव्हेंबर 1956 रोजी द्विभाषिक मुंबई प्रांतात सामील झाला आणि दिनांक 1 मे 1601, दिनांक 1 मे 1960 पासून मराठवाडा महाराष्ट्राचा अविभाज्य भाग बनला आहे. तत्कालीन निजाम सरकारमध्ये मराठवाड्याची विभागाची प्रशासकीय रचना ही निजाम सरकारच्या नियंत्रणात होती. अशा परिस्थितीमध्ये तत्कालीन इंग्रज राजवट, निजाम राजवट यांच्या प्रशासकीय पद्धतीमध्ये बऱ्याच अंशी तफावत आढळते. या संपन्न अशा मराठवाड्यात अलीकडच्या काळात मोठ्या प्रमाणात आरक्षणाच्या अनुषंगाने आंदोलने सुरू झालेली आहेत. त्यासाठी या भागातील कुणबी, मराठा तसेच मराठा कुणबी यांच्या नोंदणी शोधासाठी आणि या भागातील सरहद्द जनतेचा न्याय देण्यासाठी अनुषंगाने दिनांक 7 सप्टेंबर 2023 रोजी न्यायमूर्ती संदीप शिंदे निवृत्त यांच्या अध्यक्षतेखाली समिती नेमण्यात आली. या समितीच्या मराठवाड्यातील 8 ही जिल्ह्यामध्ये नोंदी शोधण्याकरता आवश्यक यंत्रणा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. समितीने मराठवाड्यातील विविध शासकीय कार्यप्रणालीत उपलब्ध असणारी सर्व प्रकारची कागदपत्रे तपासून आतापर्यंत न सापडलेल्या कुणबी जातीच्या बऱ्याच प्रमाणपत्रे नोंद शोधलेल्या आहेत. भेट दौरे व बैठका घेण्यात आल्या. आवश्यकतेनुसार हैदराबाद गॅझेट आणि तत्कालीन काळात निजाम सरकारची राजधानी या कारणाने समितीने 2 वेळा हैदराबाद येथील पूर्वाभिलेख विभागास आणि महसूल विभागाने भेट देऊन सुमारे 7,000 पेक्षा अधिकाची कागदपत्रे अभ्यासाकरता प्राप्त करून घेतलेली आहेत. तसेच या देशाची जनगणना आणि त्या अनुषंगाने तत्कालीन निजाम सरकारकडे कागदपत्र उपलब्ध करून घेण्याकरता दिल्ली येथील जनगणना कार्यालय आणि त्यांच्या ग्रंथालयास भेट देऊन अधिकची कागदपत्रे उपलब्ध करून घेतलेली आहेत. याच दरम्यान दिल्ली येथील राष्ट्रीय पुराभिलेख कार्यालयात भेट देऊन तत्कालीन निजाम सरकारकडे कागदपत्रे उपलब्ध करून घेण्याचे प्रयत्न केलेले आहे. याशिवाय मराठवाड्यातील ज्यांच्याकडे वैयक्तिक कागदपत्रे व जातीचे प्रमाणपत्र मिळण्यासाठी उपयोगी ठरतील ती कागदपत्रे उपलब्ध करून घेण्याची कारवाई केलेली आहे. माननीय न्यायमूर्ती संदीप शिंदे निवृत्त समितीने गेल्या 2 वर्षात सातत्याने मराठवाडा आणि महाराष्ट्रातील कुणबी नोंदी शोधण्याकरता मोठ्या प्रमाणात क्षेत्रीय यंत्रणेमार्फत कार्यवाही केलेली आहे. न्यायमूर्ती संदीप शिंदे समितीने आतापर्यंत विविध शिफारशी सादर केलेल्या आहेत. अहवालामध्ये सर्व शिफारशी शासनाने स्वीकारल्या आहेत. या आधारे विविध विभागामार्फत कार्यवाही करण्यात आलेली आहे. यापुढेही सदर समिती दिलेल्या अहवालावर योग्य ती कारवाई केली जाणार आहे. तथापि मराठवाड्यामध्ये यापेक्षा बऱ्याच प्रमाणपत्र कुणबी मराठा समाज असून त्यांना जात प्रमाणपत्र मिळण्याकरता हैद्राबाद गॅजेट लागू करण्यात यावी अशा प्रकारची मागणी वारंवार होत आहे. न्यायमूर्ती संदीप शिंदे समितीचा हैदराबाद, सातारा व बॉम्बे गॅजेट लागू करण्यास अनुषंगाने अभ्यास करून अहवाल सादर करण्याचे निर्देश करण्यात आलेले असून त्याकरता उक्त समिती दिनांक 31 डिसेंबर 2025 अखेरपर्यंत मुदतवाढ देण्यात आलेली आहे. त्या अनुषंगाने हैदराबाद व दिल्ली येथे दौरे करून तत्कालीन निजाम सरकारमधील 5 जिल्ह्याची, आता लक्षात घ्या, 5 जिल्हे कोणते कोणते आहेत? औरंगाबाद, परभणी, नांदेड, बीड व उस्मानाबाद हे जिल्हे आहेत. तर माहिती प्राप्त करून घेतली आहे. सरहद्द कागदपत्राचा अभ्यास करण्यात येत आहे. तत्कालीन निजाम सरकारमध्ये कुणबी जातीस कापू या नावाने ओळखले जाई. त्यांचा मुख्य व्यवसाय शेती करणे हा होता. कागदपत्रामध्ये म्हणजेच गॅजेटियरमध्ये सन 1921 व सन 1931 कुणबी कापू अशा नोंदी आहेत. यापूर्वी महाराष्ट्र अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, विमुक्त जाती, भटक्या जमाती व इतर मागासवर्ग, विशेष मागास प्रवर्ग जातीचे प्रमाणपत्र देण्याचे व त्याचे पडताळणी विनिमय अधिनियम 2000च्या कलम 18च्या पोट कलम 1 मध्ये आणि नियम 2012च्या नियम 4 मधील उपनियम 2 मधील खंड मध्ये नंतर विविध अभिलेखांचा समावेश करण्याकरता अधिसूचना प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. माननीय न्यायमूर्ती संदीप शिंदे समितीच्या शिफारसीच्या अनुषंगाने महाराष्ट्रात अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, विमुक्त जाती, भटक्या जमाती, इतर मागासवर्ग, विशेष मागासवर्ग जातीचे प्रमाणपत्र देण्यास व त्याच्या पडताळणीचे विनिमय सुधारणा नियम 2024 ते 18 जुलै 2024 अन्वये अधिसूचना प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. त्यानुसार मराठा समाजास कुणबी, कुणबी मराठा, मराठा कुणबी जातीचे प्रमाणपत्र मिळण्यास उपयोग झालेला आहे. आता मराठा समाजास जात प्रमाणपत्र मिळण्याच्या प्रक्रियेत अधिक सुलभता यावी याकरता शासन घेत आहे किंवा देत आहे. तर जात प्रमाणपत्र देणे व त्याची पडताळणी करणे याकरता सन 2021चा महाराष्ट्र अधिनियम क्रमांक 23 त्या अंतर्गत कार्यपद्धती निश्चित करता नियम तयार करण्यात आलेले आहेत. यामध्ये हैद्राबाद गॅजेटियरमधील नोंदी विचारात घेऊन मराठा समाजाच्या पात्र व्यक्तींना कुणबी मराठा, कुणबी किंवा कुणबी मराठा जात प्रमाणपत्र मिळण्यासाठी चौकशी करून गाव पातळीवर समिती गठीत करण्यात येणार आहे. तर ग्राम महसूल अधिकारी, ग्रामपंचायत अधिकारी व सहाय्यक कृषी अधिकारी. मराठा समाजातील भूधारक तसेच भूमिहीन शेतकरी किंवा बटेने शेती करत असलेल्या व्यक्तींना शेत जमिनीची मालकी असल्याचा पुरावा नसल्यास त्यांनी दिनांक 13/10/1967 पूर्वी ते किंवा त्यांचे पूर्वज संबंधित स्थानिक क्षेत्रामध्ये राहत असल्याबाबत प्रतिज्ञापत्र सादर करावे. प्रतिज्ञापत्र तुम्ही सादर करा पाहिजे.
कधीचं? 13/10/1967चं. प्रतिज्ञापत्राच्या आधारे दिलेल्या अनुषंगिक पुराव्याचे सक्षम प्राधिकरण यांनी स्थानिक चौकशी करून खातरजमा करावी. अशा स्थानिक चौकशामध्ये संबंधित जातीचा दावा करणाऱ्या व्यक्तीचे गावातील, कुळातील, नातेवाईकासंबंधित व्यक्तीने कुणबी जातीचे प्रमाणपत्र मिळाले असल्याचा दावा करणारा व्यक्ती हा त्याच्या नातेसंबंधातील कुळातील असून कुणबी असल्याचे प्रतिज्ञापत्र देण्यात ते तयार असल्यास, तसेच प्रतिज्ञापत्र घेऊन उपरोक्त नमूद गाव पातळीवर स्थानिक समिती वंशावळ समितीच्या सहाय्याने आवश्यक ते चौकशी करेल. त्या चौकशीच्या आधारे सक्षम प्राधिकारी अर्जदारास कुणबी जातीचा दाखला देण्याबाबत निर्णय देतील, असे महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार किंवा आदेशानुसार हा तुम्हाला मी ज्या थोडक्यात सांगितलेला आहे.